G T V Maharashtra News, बातमी फक्त जनतेच्या हक्काची.
आषाढी एकादशी निमित्त श्री सद्गुरू संत बाळूमामा पालखी सोहळा संपन्न. मुखेड तालुक्यातील नंदगाव सलगरा येथे दिनांक पंधरा जुलै दोन हजार चोवीस रोजी दुपारी नांदगाव सलगरा नगरीत सद्गुरू संत बाळूमामा पालखी आगमन झाले होते. दोन दिवस भक्तिमय वातावरणात सर्व भाविकांनी संत बाळूमामाच्या पालखीचे दर्शन घेतले. दिनांक सतरा जुलै दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी आषाढी एकादशी निमित्ताने महाराष्ट्रातील सुप्रसिद्ध कीर्तनकार भागवताचार्य रुपालीताई सवने परतूरकर यांचे कीर्तन झाले. नंतर सद्गुरू संत बाळूमामा यांची आरती करून सर्व भाविकांना फराळाचे वाटप करण्यात आले होते. यावेळी माननीय श्री धैर्यशील शिवाजीराव राजे भोसले सरकार, अध्यक्ष, बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर, माननीय सौ रागिनीताई खडके मॅडम, कार्याध्यक्ष, बाळूमामा देवालय ट्रस्ट आदमापूर, माननीय श्री संदीपदादा राजाराम मगदूम, सेक्रेटरी, बाळूमामा पालखी क्रमांक बारा, पालखी प्रमुख कारभारी यशवंत सुरनर बनसकर, आयोजक सर्व ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते. प्रतिनिधी बालाजी साधू, तालुका प्रतिनिधी, मुखेड.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.